आपण तुमचं कंपनीचं आपलं आळवणी घेतल्यापासून माझी मर कुठलीच झालेली नाही. दोन वेळा तुमची किट घेतल्यामुळे माझं आपलं त्याच्यात बाग एक नंबर दिसले. आता ह्या उन्हात कोणाचीच कड काढली नाही, कोणाची सगळ्यांच्या माना पडल्या त्या. पांढरी मुळी बिळी व्यवस्थित वाढली. मी बघितली झाडं जागो जागो जरा काय काय खाली येऊ करून व्यवस्थित मुळी बिळी चालली होती त्याची.
तुम्ही पहिल्या दोन्ही कितव्या दिवशी केलेली रोप लागल्यानंतर?
अं, पाचवी दिवशी पाचवी दिवशी पाचवी दिवसापासून फरकच आपल्याला वाटला.
पाचव्या दिवशी. काय तुम्हाला फरक?
त्यांना मऊ माती सगळी व्हायला लागली ऑटोमॅटिकच. त्या रानाला म्हणजे अं, फुलंच वाढायला लागलं. आलं लक्षात. त्यामुळे ढिले झाल्यामुळं रोप आपलं मेलं नाही. काय झालं त्याच्या अगोदर रान आपलं आवळत होतं, पाणी दिलं की आवळायचं, जागेवर रोपं मरत होती. पण ती आपण आळवणी केल्यापासून आपलं मेलच नाही रोप, कसलंच मेलं नाही, काय नाही.
होय.
आणि संख्या फुटवा बघा, बुडक्यापासून फुटवा त्याचा चालू झालाय.
फुटव्यांची संख्या
अं, कालची तुमची फवारणी घेतल्यापासून तर आपल्याला आज तर चांगलाच फरक वाटतोय मला. हा.
आज दुपारच धरली नाही.
हो, कसली दुपार विपार दिसली नाही आणि काय नाही त्याला, काय नाही, ऊन नाही, बिन- किती एवढं ऊन लागतंय, माणसं सावलेली जाते ती, पण हे झाडाला काय सुद्धा झालं नाही.
मी समाधानी आहात का?
आपलं समाधान आहे, आपण समाधान आहे म्हणजे चांगलं समाधान आहे. एक एक पाच पाच हजार रुपये सांधायला लागले एका एकाला आणि आपण त्याला पन्नास रुपये फक्त सांधले नाही ती.
<laughs>